अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या तसेच कुपोषण, माता व बालमृत्यूपासून ग्रस्त असलेल्या मेळघाट क्षेत्राच्या धारणी उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षकांचे पदभार सांभाळताच डॉक्टर रेखा गजरलवार यांनी वरिष्ठ प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने धारणी उपजिल्हा रुग्णालयात एकाच इमारतीत सर्व सुविधेने परिपूर्ण असणाऱ्या मल्टी स्पेशालिटी रुग्णालयाचे रूप दिल्याचे निदर्शनास येत आहे. महत्त्वपूर्ण बाब अशी की मेळघाटातील गोरगरीब नागरिकांपासून तर श्रीमंत नागरिक सुद्धा धारणी उपजिल्हा रुग्णालयाची उत्तम परिस्थिती बघून धारणी रुग्णालयातच उपचार करीत असल्याचे सुखद चित्र दिसून येत आहे. सन 2021च्या सरत्यावेळी धारणी उपजिल्हा रुग्णालयात शस्त्रक्रिया गृहाची सुरुवात करण्यात आली असून सुरुवातीलाच तब्बल 22 रुग्णांवर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया झाल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांनी दिली आहे. शस्त्रक्रियेमध्ये डोळ्यांची शस्त्रक्रिया, ज्यामध्ये प्रामुख्याने मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून रुग्णांना पुनश्च दृष्टी देण्यात आली. शस्त्रक्रिया करण्याकरिता अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातून एक वैद्यकीय चमू बोलविण्यात आली होती. या चमूमध्ये डॉक्टर सोनोने, अमित, विवेक, पूजा गुल्हाणे यांचा समावेश होता. तर दुसरीकडे शस्त्रक्रिया शिबिरामध्ये वैद्यकीय अधीक्षिका doctor Rekha Gajralwar, doctor Sonone, doctor Javarkar, doctor Jamkar, Chavan व विवेक सोनटक्के यांनी अथक परिश्रम घेऊन शिबिर यशस्वी केले. नेत्र शस्त्रक्रिया झालेल्या सर्व रुग्णांची पाहणी 1 जानेवारी रोजी जिल्हा शल्य चिकित्सक श्यामसुंदर निकम आणि मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी केली. तब्बल 22 रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्याचे बघून दोघांनी उपजिल्हा रुग्णालय धारणी टीमचे अभिनंदन केले. तसेच सर्व रुग्णांना मान्यवरांच्या हस्ते शाल व साडी भेट करून सन्मानित करण्यात आले. आता दर शुक्रवारी धारणी उपजिल्हा रुग्णालयात शस्त्रक्रिया केली जाणार असून याकरिता चुरणी ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर वर्मा दर शुक्रवारी उपस्थित राहणार असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर रेखा गजरलवार यांनी दिली आहे. मेळघाटातील समस्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले आहे. धारणीत शस्त्रक्रिया गृहाची सुरुवात झाल्यानंतर मेळघाटातील गोरगरीब नागरिकांचे शारीरिक, मानसिक व आर्थिक शोषण न होता मेळघाटात त्यांना उच्च दर्जाचे उपचार मिळणार आहे व ही एक अत्यंत आनंदाची बाब आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.